राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्र गौरव यात्रा रायगडात दाखल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्र गौरव यात्रेचं आयोजन करण्यात आले. एक मे रोजी संपूर्ण राज्याची परिक्रमा करून या यात्रेचा उत्सव सांगता मुंबई इथं केली जाणार आहे. राज्यातील प्रमुख नद्या व महत्त्वाच्या प्रांतातील माती संकलन केली जाते. ही रथयात्रा रायगडात दाखल झाली असून पोलादपूर महाडमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केले. महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपतींच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ही यात्रा चवदार तळे इथं आली आणि चवदार तळ्याचं पाणी कलशात भरून नेण्यात आले. तर किल्ले रायगडावरून मंगलमुद्रा देखील आणण्यात आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले असून ही यात्रा जिल्ह्यात पुढे मार्गस्थ झाली.
महाराष्ट्र गौरव रथयात्रेचा आपण या ठिकाणी खरं तर त्याला प्रारंभ केलेला आहे. महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास जो एक मेच्या रोजी आपण साजरा करतो, त्याच्यासाठी जितक्या हुतात्म्यांनी बलिदान दिलं किंवा जितके आज आपले जे काही युगपुरुष होऊन गेलेले आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांच्यामुळे जे काही आज आपण सगळेजण आहोत त्या धर्तीवरती आज खरं तर जितके जितके ऐतिहासिक स्थळं आहेत संपूर्ण महाराष्ट्रभरातून या रथयात्रेचा आपण सुरुवात केलेला आहे. सिंधुदुर्गापासून सुरुवात होत असताना आज रायगडचा हा दौरा आपण करत असताना प्रामुख्याने महाडच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आज या रथयात्रेचं आपण सगळ्यांनी या माध्यमातून स्वागत केलेलं आहे. खरं तर महाराष्ट्र गौरव रथयात्रा ही जी संकल्पना आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार आमचे नेते सुनीलजी तटकरे साहेबांच्या संकल्पनेतून आत्तापर्यंतच्या चळवळीमध्ये जो काही आपल्याला यश आलेलं आहे त्या धर्तीवरती आपल्या सगळ्यांचा एक गौरव या ठिकाणी व्हावा आणि त्याचबरोबर अभिवादन सोहळ्याच्या माध्यमातून खरं तर या यात्रेची आपण सुरुवात करत आहोत. आणि आता आपण चवदार तळा या ठिकाणी उपस्थित राहत असताना इथून आपण जे जल आहे ते त्या ठिकाणी घेत असताना अजून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरून आपण मृधासुद्धा या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आणि या सगळ्यांचं आपण सांगता ही मा ही मुंबईमध्ये एक मे रोजी होणार आहे. त्याच्यामुळे ह्या रथयात्रेची संकल्पना हीच मुळात ह्याच्यासाठी आहे की आत्तापर्यंतच्या ज्या ज्या ज्यांनी ज्यांनी ह्या गौरवशाली हा महाराष्ट्र घडवत असताना ज्यांनी बलिदान दिलेलं आहे त्यांना अभिवादन तर निश्चितपणाने ह्या माध्यमातून करत आहोतच, पण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण जर का पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पहिल्यांदाच मला असं वाटतं पक्षाच्या वतीनं ह्या संपूर्ण महाराष्ट्रामधून या अशा प्रकारच्या गौरवशाली रथयात्रेचं आयोजन आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून हे होत असताना या संपूर्ण महाड विधानसभा मतदार क्षेत्राच्या माध्यमातून आज इथे उपस्थित असणारे सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आदरणीय साहेबांना मला या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त करायचे आहेत की मुळातच ही संकल्पना त्यांनी राबवत असताना आपल्या सगळ्यांच्या समोरचा जो इतिहास आहे तो गौरवशाली इतिहास जतन करत असताना आपल्या सगळ्यांच्या हातून एक चांगला उपक्रम.